Panhala पश्चिम परिसरातील नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी सोयीचा असलेला मानेवाडी खडेखोळ रस्ता अनेक वर्षांपासून रखडला होता. या मार्गावर वाहनधारक धोकादायक स्थितीत प्रवास करत होते. दरम्यान रस्त्याच्या कामाला महिन्याभरापूर्वी सुरुवात झाली होती, मात्र वन विभागाच्या विरोधामुळे रस्त्याचं काम थांबलं आहे. त्यामुळे वाहनधारकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. हे काम तातडीनं सुरू करून वाहनधारकांची गैरसोय दूर करण्याची मागणी होतीये. पश्चिम panhala परिसरातील शेकडो लोकांना दररोज शासकीय कामासाठी तालुक्याच्या ठिकाणी पन्हाळगडावर जावं लागतं. कळे, बाजार भोगाव, कोतोली या प्रमुख बाजारपेठेच्या परिसरातील शेकडो नागरिकांना सोयीचा असलेला मानेवाडी, भाचरवाडी, खडेखोळ या चार किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं काम अनेक वर्षांपासून रखडलंय. रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडल्यामुळं त्यातून वाट काढत वाहनधारक अनेक वर्षांपासून धोकादायकरित्या प्रवास करत होते. चढतीचा आणि वळणाचा रस्ता असल्यानं धोका पत्करून वाहनधारकांना प्रवास करावा लागत होता. दरम्यान या रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला महिन्याभरापूर्वी सुरुवात झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांना दिलासा मिळाला होता. मात्र हा रस्ता वनविभागाचा असल्याचं सांगत वन अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला रस्ता करण्यास मनाई केली आहे. त्यामुळे सुरू असलेलं काम पुन्हा थांबल्यानं वाहनधारकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करावं अशी मागणी होतीये.